नार्को टेस्ट जर खंडणीमधल्या आरोपींची आणि हत्यामधल्या आरोपींची जर नार्को टेस्ट झाली तर याच्यात 100% सरकारचे कोण कोण मंत्री येतात, आमदार आहेत, हे मध्ये येणार आहे आणि ते घेतलेच पाहिजे.
दादा, प्रयत्न होतोय कारण आधी चार सापडले, नंतर एक हजर झाला, नंतर दोन सापडले आणि
हट. अरे यांच्या बापाला थंड होत नाही. हा. यांच्या बापाचा बाप आला ना, दबू देत नाहीत मॅटर आम्ही. तुम्ही लपताय ना. आता बघा, सीआयडीला, SITला आणि पोलीस प्रशासनाला जे जे चौकशी करतायत ना, यांनी नुसतं ऐकून घेऊ नका. हे कोण साखळी आहे ना, ही सगळी साखळीमध्ये घ्या. इथून पुढं किमान म्हणजे महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाला सांगणं आणि गृहमंत्र्याला सांगणं, इथून पुढं असे खून करणाऱ्याला लोक सांभाळणार नाहीत. म्हणून हे जे लपून ठेवत होते ना, यांना पहिलं मध्ये टाका, यांना सोडू नका. कारण हे सुद्धा त्या खुनाला जबाबदार आहेत. कारण तुम्ही आरोपी लपून ठेवतात म्हणजे तुम्ही सगळेच या षडयंत्रात सहभागी होतात, या कटात सहभागी होतात. कारण इकडं खून करायचा आणि तुम्ही इकडे लपून ठेवायचं म्हणजे तितकेच हे लपून ठेवणारे सुद्धा हत्येला जबाबदार आहेत. यांनी ज्या ज्या गाड्या वापरल्या त्या गाड्यावाले सुद्धा याला जबाबदार आहेत. कारण हे घेऊन पाहता यांना एखाद्याचं लेकरू गेलंय याचं दुःखच नाहीये.